नमस्कार, Sridevi Kitchen प्रतिभाज रेसिपीमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत मार्केटसारखी चिकन दम बिर्याणी, तेही साध्या सोप्या पद्धतीने. सोपी पद्धत म्हणजे आपण कुकरमध्ये बनवणार आहोत, वेळही कमी लागेल आणि बिर्याणीसुद्धा मार्केटसारखी होईल, नवशिकेसुद्धा प्रमाणात आणि प्रमाणबद्ध बनवतील. तर किलोच्या प्रमाणात पाहूयात. तर बिर्याणीसाठीचे साहित्य पाहूयात. तर सर्वात आधी आपण तांदूळ पाहूयात. तर इथे मी असा हा जुना तांदूळ घेतला आहे, जुना बासमती राईस. जुन्या तांदूळाचा भात मस्त मोकमोकळा होतो, चांगला सुटसुटीत होतो. तर मी इथे अर्धा किलो एवढा तांदूळ घेतला आहे. त्यानंतर कांदेसुद्धा मी अर्धा किलोच घेतला आहे. वजनी म्हणाल तर हे बरोबर अर्धा किलो कांदे आहेत, असे मध्यम आकाराचे सहा ते सात कांदे आहेत. तर आपल्याला अर्धा किलो तांदूळ, अर्धा किलो कांदे, तर यासाठी आपल्याला चिकनसुद्धा अर्धा किलोच घ्यायचं आहे. तुम्ही यापेक्षाही चिकनचं प्रमाण अर्धा ते पाव किलो एवढं वाढवू शकता, पण यापेक्षा कमी चिकन घेऊ नका. जसे की अर्धा किलो कांदा, अर्धा किलो तांदूळ, पण पाऊण किलो चिकन म्हणजे साडेसातशे ग्रॅम एवढं चिकन घेऊ शकता. आता तांदूळ मी इथे धुवून घेतलेत. तांदूळ स्वच्छ दोन ते तीन पाण्याने धुवून घेतले. आता तांदूळ भिजवण्यासाठी इथे पाणी घालून घेतलं आणि तांदूळ आपल्याला एक पंचवीस ते तीस मिनटं भिजू द्यायचे. अर्ध्या तासापेक्षा कमी तांदूळ भिजवू नका आणि अर्ध्या तासाच्या वरती तांदूळ जास्त भिजू देऊ नका. एक वीस मिनटं भिजले तरी काही हरकत नाही. यासाठी आपण इथे थोडंसं एक छोटंसं वाटण करणार आहोत. म्हणजे आले लसूण असे जर आपण ताजे ठेचून घेतले तर मस्त अशी पेस्ट होते. तर यामध्येच आलं लसणासोबत मी एक पाच ते सहा हिरवी मिरचीसुद्धा ठेचून घेणार आहे आणि कांदासुद्धा. तर अर्धा किलोमधूनच मी कांदाही घेतला उभा पातळ चिरून आणि पंधरा ते वीस लसूण पाकळ्या, एक ते दीड इंच एवढं आलं मिक्सरला घालून घेतलं आणि फिरवून घेतलं. तुम्ही हे ठेचून घेतलं तर अजूनच मस्त अशी बिर्याणीला टेस्ट येते, नाहीतर मिक्सरला असं जाडसर फिरवून घ्या. आता चिकनला आपण मुरवण्यासाठी ठेवूयात. तर चिकन मुरण्यासाठी इथे मी अर्धा ते पाऊण चमचा एवढे मीठ घेतले आहे. त्यानंतर दीड ते दोन चमचा एवढी हळद घालूयात आणि सोबतच एक चमचा एवढी धनेपूड. त्यानंतर घालूया इथे एक चमचा एवढे लाल तिखट. लाल तिखटचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार थोडंसं कमी जास्त करू शकता. आता आपण कांदा, हिरवी मिरची आणि आले लसूणचं असं पेस्ट केली होती, त्यातला एक ते दीड चमचा एवढी ती घातली आणि हातावर क्रश करून घेतलेली, हातावर चोळून घेतलेली कस्तुरी मेथी आणि अर्धा किलोमधूनच मी कांदा असा हा तळून घेतला होता आणि एक कांद्याची पेस्ट केली होती, तर तो तळून घेतलेला थोडासा कांदा घातला. त्यानंतर चिरलेली कोथिंबीर, चिरलेली पुदिन्याची पानं, आता हा अर्धा लिंबाची फोड अशी पिळून घ्यायची एका वाटीत, म्हणजे याचं बी वगैरे काढून घेतली आणि आता घालूया लिंबाचा रस. आता सर्व हे मिक्स करून घेऊयात.
तर हे पहा, तुम्ही यामध्ये थोडासा गरम मसाला किंवा बिर्याणी मसाला घातला तरीही चालेल. तर आता हे सर्व मसाले चिकनला मस्त असे एकसारखे चोळून घेतले, लावून घेतले. आता इथे तांदूळही मस्त असा भिजला आहे आपला. तर एक सव्वीस ते सत्तावीस मिनटं झाली आहेत तांदूळ भिजून. आता हे जे तांदूळातलं पाणी सर्व आपण हे निथळून घेऊयात. आणि ज्या कढईमध्ये मी कांदा तळून घेतला होता, अर्धा किलो कांदा मी इथे असा तळून घेतला होता, त्यातील एक कांद्याची पेस्ट केली होती. त्याच कढईमध्ये आपण भात बनवणार आहोत. त्यासाठीचे खडे मसाले पाहूयात. एक चक्री फूल, एक इंच दालचिनी, पाच ते सहा लवंग, सात ते आठ काळी मिरी आणि दोन तेजपत्त्याची पानं. आता ज्या कढईमध्ये कांदा परतो तळून घेतला होता, कांदा तळलेल्या कढईतच थोडंसं तेल होतं, ते थोडंसंच असं गरम होतं कोमट, त्यातच मी हे मसाले घातले आणि हे मसाले थोडेसे परतवल्यानंतर यात घालूया आता पाणी. नेहमी भात बनवताना आपण दुप्पट असं पाणी घालतो, पण यात मी जो हा भात बनवणार आहे तर अजिबात यातलं पाणीही वेस्टेज जाणार नाही. तर असं पाणी मी इथं घालणार आहे, म्हणजे दुप्पट भातापेक्षा एक दीडपट किंवा सव्वापट पाणी आपल्याला घ्यायचं आहे, कारण इथे भात आपल्याला असा अर्धवट शिजवायचा आहे. साठ ते पासष्ट टक्के एवढाच भात शिजवायचा आहे, म्हणून मी इथे दीडपट एवढं पाणी घातले, दीडपटपेक्षाही थोडंसं कमी. आता तेजपत्त्याची पानामुळे इथे पाणी हे थोडंसं पिवळसर होतं, म्हणून एक अर्ध्या लिंबाचा रस मी इथे पिळून घातलाय आणि लिंबाची फोडसुद्धा यात घातली, म्हणजे बी मी काढून घेतलं होतं. पाण्याला मस्त अशी खळखळ उकळी येऊ द्यायची, तेव्हाच तांदूळ सोडायचे. तर तांदूळ घातल्यामुळे पाण्याचं तापमान थोडंसं कमी होतं. गॅस आपल्याला लो करायचा नाही, तर गॅस मोठाच ठेवायचा आहे. तर इथे आपण बजेटनुसारच पाणी घेतलं होतं, दीड वाटापेक्षाही कमी, म्हणून चवीनुसारच मीठ घालून घेतलं. एकदा ढवळून घेतला भात आणि तीन ते चार मिनिटासारखा चांगला उकळला जाईल भात इथपर्यंत शिजवून घेऊयात, म्हणजे अर्धवट भात शिजवून घेऊयात. भात शिजतोय आपला तीन ते चार मिनिटं, तोपर्यंत आपण चिकनची ग्रेव्ही बनवून घेऊयात. तर इथे गॅसवर कुकर ठेवून घेतला, अर पाववाटी एवढं तेल घालून घेतलं, म्हणजे दोन मोठ्या चमचा एवढं तेल. तेल गरम झाल्यानंतर दोन तेजपत्त्याची पानं, एक चमचा एवढे शहाजिरे आणि आपण कांदा, हिरवी मिरची, आले लसणाची जी ताजी पेस्ट केली होती ती घालून हे पहा अशी मस्त अशी परतवून परतवून घ्यायची. चांगलं सुगंध येईपर्यंत, मस्त असा वास येईपर्यंत आपण ही कांदा, हिरवी मर मिरची, आले लसणाची पेस्ट टोमॅटोसोबत चांगली परतवून घ्यायची. तर ही कांदा टमाट्याची मस्त अशी ग्रेव्ही होते. तर चिरलेला टोमॅटो घातल्यानंतर परतवून घेतला. आता घालूया यात मुरलेले chicken. तर आपण मस्त असं हे chicken आपलं मुरलं होतं, तुम्ही पाहिलं की ताटाला अजिबात खाली असं पाणी राहिलेलं नाही, नाहीतर आपण chicken धुवून घेतो आणि पाणी निथळत नाही, त्यामुळे हे मसाल्यांचंही असं खाली पाणी राहतं. तर अजिबात या चिकनमध्ये पाणी नाही, तर मस्त असं सुरुवातीलाच चिकना चिकनचं पाणी चांगलं निथळून घ्यायचं. आता या स्टेजला घालूया आपण बिर्याणी मसाला किंवा कुठलाही तुम्ही गरम मसाला घालू शकता, पण chicken biryani मसालाच घाला. तर मी इथे दोन चमचे एवढा बिर्याणी मसाला घातला आणि बिर्याणी मसाल्यासोबत चांगलं परतवून घेतलं. chicken चांगलं परतवल्यानंतर आता थोडंसं पुदिन्याची पानं चिरलेली आणि कोथिंबीर घालून घेतली आणि पुन्हा एकदा परतवून घेतलं. आता दोन मिनटासाठी चांगली वाफ काढून घेतली. मस्त हा मसाला चिकनमध्ये मुरेल. तर तुम्ही पाहू शकता मस्त तेल सुटलं आहे. आणि आता यात घालूया आपण गरम पाणी. तर मी इथे एक ते दीड ग्लास एवढं गरम पाणी घातलं आणि मस्त आता एकदा ढवळून घेऊयात, मिक्स करून घेऊयात सर्व मोठ्या आचेवरच. तर आता दोन मिनटं, दोन ते तीन मिनटं आपण सुरुवातीला वाफ काढून घेतली होती आणि आता अजून पुन्हा आपण दोन मिनटं वाफ काढून घेऊयात. म्हणजे chicken असं पासष्ट टक्के एवढं शिजवून घेऊयात. तर भातही आपला हे पहा पासष्ट टक्के एवढा शिजला आहे, तर एकदम मोकळा मोकळा झाला आहे. तर तुम्ही पाहू शकता अजिबात कढईत पाणी शिल्लक राहिले नाही. याची लिंबाची फोड होती ती मी काढून घेतली आणि भात सर्व एका मोठ्या भांड्यात असा हा काढून घेतला. तर फक्त मी लिंबाची फोडच काढली, मसाले तसेच राहू दिले. तुम्ही हवं तर हे मसालेही काढून घेऊ शकता, नसेल आवडत तर. तर सर्व भात मी कढईतून काढून घेतलं. बजेटनुसार पाणी घातलं होतं. महत्त्वाची टीप म्हणजे तर भातातून अजिबात पाणी आपलं शिल्लक राहिलं नाही आणि पाणीसुद्धा वेस्टेज नाही केलं. तर मस्त असा भात शिजवून घेतला. तर आता इथे मी पाच ते सहा मिनटं चिकनसुद्धा असं शिजवून घेतलं आहे. पहा चिकनसुद्धा आपलं पासष्ट ते सत्तर टक्के एवढं शिजलं आहे. तर छान अशी ही ग्रेव्ही झाली. यातलं थोडंसं chicken मी बाजूला काढून घेतलं आणि आता गॅस मंद आचेवर करून आपण यावर हा जो साठ ते पासष्ट टक्के एवढा भात शिजला आहे जवळपास तो घालूयात आणि एकसारखा असा पसरवून घेऊयात आणि यावर घालूया चिरलेली पुदिन्याची पानं, त्यानंतर चिरलेली कोथिंबीर, जो कांदा आपण तळून घेतला होता तो घालूयात थोडासा. तर अर्धा किलोमधून मी एक कांदा पेस्ट केला होते आणि पूर्ण संपूर्ण अर्धा किलो कांदा असा तळून घेतला होता तो घालूया थोडासा. सुरुवातीला मस्त असा कुरकुरीत कांदा झाला आहे. त्यानंतर इथे दहा ते बारा केशरच्या काड्या अर्धी वाटी पाण्यात मी असं भिजवून ठेवलं होतं, ते थोडंसं पाणी घातलं केशरचं. त्यानंतर एक ते दोन चमचा एवढे साजूक तूप वितळलेलं आणि आता जो शिल्लक राहिलेला भात आहे तो घालून घेऊयात. सर्व भात असा हा पसरवून घेतला. आता यावर घालूयात अजून आपण जे आपण चिकनची ग्रेव्ही काढून घेतली होती ती घालून घेऊयात. तर मस्त असं चिकनची ग्रेव्ही यावर वरून पसरवून घेतली. त्यानंतर चिरलेला पुदिना, चिरलेली कोथिंबीर आणि पुन्हा तळून घेतलेला कांदा, तळलेला कांदा घातल्यावर यावर साजूक तूप घालूया पुन्हा एक चमचा एवढं. सुगंधित सर्वच केशरचं पाणी यात घालून घेऊयात आणि कुकरचं झाकण बंद करण्याआधी रिंग घालून घेऊयात आणि शिटीसुद्धा लावून आपण हा भात शिजवून घेणार आहोत. तर सुरुवातीला मी गॅस मंद आचेवर करून ग्रेव्ही ठेवली होती भात पसरवताना. आताही मंद आचेवर करून एक दहा ते पंधरा मिनटं याला वाफ देऊन घेतली, दम देऊन घेतला आणि दमदार chicken biryani हे पहा मंद आचेवर आपली तयार आहे. तर तुम्ही पाहू शकता मस्त अशी भाताची शीतही मोकळी मोकळी झाली. तर मी ते कुकरची शिटी लावूनच मंद आचेवर एक दहा ते बारा मिनटं हा भात शिजवून घेतला, कारण आपण भात शिजताना अजिबात पाणी शिल्लक ठेवले नव्हते आणि कमी पाण्यातच आपण पासष्ट ते सत्तर टक्के एवढा भात शिजवून घेतला होता. तर मस्त अशी भाताला दम बसलाय आणि चिकनला सुद्धा. तर हे पहा भाताची शीतही किती मोकळी मोकळी झाली आहेत आणि चिकनसुद्धा आपलं अजिबात रबरासारखं झालं नाही. मस्त असे फुटर चिकनचे पीसेस पण झाले आहे आणि बिर्याणीसुद्धा मस्त दमदार झाली आहे. तर एक दहा ते बारा मिनटं मी मंद आचेवर याला दम देऊन घेतला, रिंग लावून आणि कुकरची शिटी लावून तयार आहे chicken दम बिर्याणी मार्केटसारखी. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. कमेंटद्वारे नक्की कळवा. नवीन रेसिपीसोबत पुन्हा भेटूया. धन्यवाद.